नमस्कार, माझे नाव गणेश चंद्रकांत चव्हाण, राहणार मोहोळ, सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. तर इमुरीची सुरुवात ही साधारणतः एक महिना होऊन गेलेला आहे, मी केलेली आहे. आणि याची सुरुवात करण्या अगोदर माझ्या मुलासाठी ज्यावेळेस मी याला सुरुवात केली होती तर साधारणतः 5-5.5 वर्षाचा मुलगा आहे. तर सुरुवातीपासूनच त्याला डॉक्टरनी सांगितलं होतं की याला ॲलर्जी आहे, नाकाची ॲलर्जी आहे, धुळीची ॲलर्जी आहे. त्याला ॲलर्जीचे वगैरे औषधं ते देत होते रात्री झोपताना, पण त्याचा रिझल्ट काही येत नव्हता. ते औषध घेतल्यानंतर त्याला उलटा जास्त त्रास होत होता. मग सुरुवातीला मालेगावला असल्यापासून त्याला ते औषध चालू होते. MD बालरोगतज्ञ झाले, त्यानंतर आयुर्वेदिकमध्ये जे आयुर्वेदाचार्य होते त्यांच्याकडून पण याची ट्रीटमेंट घेतली, पण रिझल्ट कधीच कोणत्याच गोष्टीचा 100% म्हणण्यापेक्षा एक 10% सुद्धा कधी मिळाला नाही. त्यानंतर एक आपले होमिओपॅथीचे डॉक्टर होते, त्यांच्याकडे पण साधारणतः एक महिना 2 महिन्याचा कोर्स घेतला. पण ते कोर्स घेतल्यानंतर त्याची ॲलर्जी उलटी जी कमी होती ती जास्त प्रमाणात वाढली गेली. त्या औषधापासून त्याला रोज रात्री उलटे होत होते, म्हणजे जेवण केल्यानंतर उलटी झाल्यानंतर त्याला झोप येत होते. असं साधारणतः हे आता गेल्या वर्षापर्यंत ही प्रकार चालू होता. त्यानंतर आमचे मित्र जे पाटील सर होते त्यांच्याकडं माझं जाणं येणं होतं. त्यांच्याकडून एकदा मी इमुरिचबद्दल ऐकलं, ऐकून पण एक वर्ष मी तसंच घालवलं, मी काय घेतलं नाही किंवा काय नाही, असेच असतात प्रोडक्ट या पद्धतीने मी सोडून दिलं. त्यानंतर गेल्या महिन्यामध्ये तो आजारी पडला, आमचे फॅमिली डॉक्टर होते त्यांना दाखवलं, त्यानंतर त्यांचा कोर्स पूर्ण केला. माझ्याकडे बॉटल मिळाली, पण मी साधारणतः 1-2 आठवडे त्या बॉटलचा वापरच केला नाही. त्यानंतर त्यांची ट्रीटमेंट झाल्यानंतर, आमच्या डॉक्टरची ट्रीटमेंट झाली, तो थोडासा नॉर्मल झाल्यानंतर, नॉर्मल म्हणजे तो काय बरा कधीच झालेला नाही 100%. त्यानंतर मी इमुरिच त्याला एक एक गोळी चालू केली. त्याच्या वेटनुसार यांनी मला 2 गोळ्या घ्यायला सांगितल्या होत्या, पण एक आपण सुरुवात म्हणून त्याची एकच गोळी घेत होतो. त्यानंतर गोळी घेतल्यानंतर आता साधारणतः एक महिना 1.5 महिना होऊन गेलेला असेल, त्यापेक्षा जास्त झाला असेल. तर त्याला ज्या गोष्टीची ॲलर्जी सांगितली होती, ही गोष्ट खाऊ नका, बाहेर घेऊ नका, तेलकट खाऊ नका किंवा आंबट पदार्थ त्याला टाळायला सांगितले होते. पण आता तो 100% ते सगळे पदार्थ खातोय, पण त्याला ॲलर्जी नावाचा किंवा जे त्रास होतो तो त्रास अजिबात त्याला होत नाही आहे. आता आमच्या घरातील सर्व मंडळींनी ही गोळी खाल्लेली आहे. या महिन्यामध्ये आमचे घरचे असतील, आई वडील होते, सगळ्यांना मी ही गोळी दिलेली आहे. रिझल्ट 100% म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो की 100% याचा रिझल्ट मला तर मिळालेला आहे. कारण मी असा एकही डॉक्टर सोडलेला नाही की मुलासाठी कोणताही ज्याने सांगेल ते डॉक्टर केलेला होता, पण त्याची जी उलटे होण्याचं ॲलर्जी होती रोज रात्री, ती कधीच कोणत्याच डॉक्टरने कमी झाली नाही. पण इम्युनिटीने 100% कमी झालेली आहे. तो आता थंड खातोय, तेलकट सगळे पदार्थ तो खातोय. त्याला रात्री झोपताना जो त्रास होतो उलटीचा, तो त्रास देखील 100% कमी झालेला आहे. धन्यवाद साहेब.
तुमचं पेशा सर सांगा.
मी पेशाने शिक्षक आहे, जिल्हा परिषद शिक्षक आहे, सांगलीला आहे. माझं मूळ गाव मोहोळच आहे.
मला 100% रिझल्ट मिळालेला आहे.
ह्या प्रॉडक्टबद्दल दुसऱ्याने ह्या प्रॉडक्ट वापरावा याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
100% लोकांनी हा प्रोडक्ट एकदम चांगला आहे आणि मला वैयक्तिक तर एवढा चांगला अनुभव मिळाला आहे की त्यांनी वापरलं पाहिजे. एकदम छान असं प्रोडक्ट आहे.
ओके, धन्यवाद सर. तुम्ही धनश्री मेडिकलमध्ये येऊन हा प्रॉडक्ट नेण्यासाठी आज दुसऱ्यांदा प्रॉडक्ट नेत आहे, त्यासाठी आला आहेत, तुमचे आभारी आहे. आणि हा प्रॉडक्ट तुम्ही त्याचं मार्केटिंग करू नका, पण तुमचे पाहुणे, शेजारी, मित्र, काही विद्यार्थी असतील यांना पण सांगण्याचा प्रयत्न करा. हे काय औषध नाही आहे, हे केमिकल नाही आहे, आयुर्वेदिक नाही आहे, हे अमृत आहे.
हो, नक्की नक्की नक्कीच नक्कीच प्रत्येकाने आवर्जून वापरावं.
धन्यवाद सर. ओके, धन्यवाद सर.